नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारं बाळ मुलगा असेल की मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्हीही चालते किंवा काही जण असे असतात की त्यांना फक्त मुलगाच हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असतात की त्यांना मुलगी हवी असते. म्हणूनच आज आपण मुलींविषयी महत्त्वाची मा माहिती जाणून घेणार आहोत किंवा कोणाच्या घरी मुल मुलगी जन्म घेते ते बघणार आहोत. जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी, उत्साही आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी, उत्साही राहते. ज्या घरात लहान लहान पावलांचा, पैंजणांचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. असं म्हटलं जातं की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते. पहिली बेटी धनाची पेटी. भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाही. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात. ज्यांची देण्याची दान ज्यांची देण्याची दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात होते. जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्याच्यासोबत त्या त्याच्या मुली दोन मुली होत्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुस दुसरी मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कोठे निघाले आहात? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार होत नाही. उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते.
ज्या माणसाला मुली ओझं वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच दुःखात पाहू शकत नाही. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते, परंतु एकदा का तिचं लग्न होऊन ती सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून जेवण करते. वडील कामावरून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देते, त्यांची विच विचारपूस करते, काही हवं नको ते बघते आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसली तरी त्यांना कारण विचारते. मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती त्यांच्या ती त्या तिच्या वडिलांची काळजी घेते, वेळप्रसंगी रागवते तर काही वेळा लाडात येऊन बोल बोलते. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी येणं जमत नसेल तर ती आपल्या आईवडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणतीच स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना वडील दरवाजाआड राहून रडतात. म्हणून जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. म्हणून म्हणतात, फक्त देण्याची नीती असते अशा नशीबवान लोकांच्याच घरी मुली जन्माला येतात. धन्यवाद.